नागणसूर येथे शेतकऱ्याच्या हितार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा संघटक शरण सुरवसे, शेतकरी सेना तालुका संघटक महांतेश हत्तुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत नागणसूर येथे आमरण उपोषण चालू आहे. सत्ताधाऱ्यांच्या नाकावर टिचून शेतकऱ्यांचे पीक विमा रक्कम मिळवून दिले, बाकीचे न्यायपण मिळवून देणारच. उपोषणाचा आजचा हा चौथा दिवस आहे. नागणसूर भागातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सत्ताधाऱ्यांच्या हातातील कठपुतली बनून काम करणाऱ्या तालुका प्रशासनाचा जाहीर निषेध.
ती वेळ आली आहे. 5 वर्ष पलीकडे मोठमोठे आश्वासन देऊन तालुक्यात आमदार साहेबांनी सत्ता काबीज केले, परंतु लोकांना कळलं की आमदार साहेब स्वतःच्या विकासामध्ये मग्न आहेत, लोकांचं त्यांना काही घेणं घेणं नाही आहे. गेल्या 4 दिवसापासून आमरण उपोषण चालू असताना साधी विचारपूसही करायला या आमदार, या तालुका प्रशासनाला लाज वाटती, ही अतिशय खेदाची बाब आहे. 4 दिवसापासून माणूस जिवंत आहे, मेला याचीही चौकशी करायची एवढी बेजबाबदार प्रशासन, एवढी हुकुमशाही राजवट आपण अक्कलकोट तालुक्यातील इतिहासात पहिल्यांदा बघतोय. या गोष्टीचा करावा तितका निंदा, करावा तितका निषेध कमी आहे. गेल्या आम्ही सातत्याने 3-4 महिन्यापासून आमची लढाई चालू आहे. शेतकऱ्याची पीक विमा मिळावा, नागणसूरचा तलावाचं पूर्ण काम व्हावा, देगाव कालवाचा एकरूप सिंचनचं काम लवकर पूर्ण व्हावा, त्याची निधी मिळावी. फक्त आमदार साहेब, निधी तुम्ही मोठ्या गाजावाजात लोकसभाच्या पूर्वी फडणवीस साहेबांना आणून आपण 400 कोटीचं डिक्लेअर केला होता. आपण काय मागणी आपली की निधी लवकर द्या, हे जाहीर केलं ते निधी द्या, यात काय चुकीचं आहे? कारण त्यात सगळ्यांना कळून चुकलंय, तुम्ही खाली खोटे आश्वासन आणि फेक आश्वासन, फेक मंजुरी करता, प्रत्यक्षात तुम्ही काम करत नाही, हे तालुक्यातील लोकांच्या लक्षात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.